नमस्कार शेतकरी मंडळी, आज पिंपळगाव बसवंत आणि कळवण बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. मंडळी, आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजे भाव पोहोचवत आहोत. दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. तसेच आमचं फेसबुक पेज हॅलो बळीराजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. आज पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आता आपण पाहूयात. आज पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये 7000 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक झाली. या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव 1526 रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री 1425 रुपयांनी झाली. आज पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव 400 रुपये मिळाला. आता पाहूयात कळवण बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे ते. आज कळवण बाजार समितीमध्ये 6600 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक झाली. या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव 1565 रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री 1151 रुपयांनी झाली. आज कळवण बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव 400 रुपये मिळाला. असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.